अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी पोलिसांविरोधात गुन्हा का नाही? मुंबई हायकोर्टाचा सरकारला सवाल. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार असल्याचा स्पष्ट ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात आलेला असताना सुद्धा पोलिसांविरोधात अद्याप एफ आय आर का नोंदवण्यात आलेला नाही, अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाने गुरुवारी राज्य सरकारला केली आहे. आणि दुसरीकडे अक्षयच्या मृत्यूचा खटला लढण्यास यापुढे आम्ही इच्छुक नाही असं म्हणणं त्याच्या पालकांनी उच्च न्यायालयासमोर केलं आहे. अक्षयचा चकमकीत मृत्यू झाला आणि त्याच्यावर स्वरक्षणार्थ गोळीबार करावा लागला असा दावा पोलिसांनी केला असला तरी ते खोटे आहे. पोलिसांनी त्याची हत्या केली असा आरोप करत अक्षयचे वडील अण्णा शिंदे यांनी याचिका दाखल केली आहे. तसेच एस I T मार्फत चौकशीचा आदेश देण्याची विनंती केली आहे आणि त्या याचिकेवरील सुनावणी प्रलंबित ठेवत न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठाने कोठडी मृत्यूविषयी कायद्याप्रमाणे न्यायदंडाधिकाऱ्यांकडून होणाऱ्या चौकशीचा अहवाल मागवला होता. त्याप्रमाणे वीस जानेवारी रोजी तो अहवाल न्यायालयात सादर झाला. तेव्हा अक्षयच्या मृत्यूला पाच पोलीसच जबाबदार आहेत असा स्पष्ट ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी ठेवल्याचं उघड झालं होतं. त्या अहवालाची प्रत मिळाली नसल्याचे पोली म्हणत पोलिसांनी नंतर अर्ज केला होता. त्या अर्जावर गुरुवारी सुनावणी झालेली आहे. तेव्हा अहवालाची प्रत देण्याविषयी हरकत नसल्याचं म्हणणं सरकारने या प्रकरणाच्या सुनावणीसाठी नेमलेले विशेष सरकारी वकील अमित देसाई यांनी मांडले. त्यानंतर खंडपीठाने अर्जदार पोलिसांना अहवालाची प्रत एक आठवड्यात देण्याचे निर्देश दिले. या पोलिसांवर अद्याप गुन्हा का दाखल करण्यात आलेला नाही अशी विचारणा खंडपीठाने केली. तेव्हा अक्षयच्या मृत्यू प्रकरणाचा सध्या सी I D मार्फत तपास सुरू आहे. शिवाय अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती दिलीप भोसले यांचा आयोगही नेमलेला आहे.
एक लक्षात घ्या, सगळ्यात प्रथम आज माता रमाईंची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काल जे काही सबमिशन त्यांनी केलं आपण ऐकलं, सगळ्यांनी पाहिलं. आज कोर्टाकडून एक क्युरी आली की जे काय इन्क्वायरी कमिशन गठीत केलेलं आहे निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली ह्या अक्षय शिंदेच्या डेथ एन्काउंटरच्या संदर्भामध्ये, त्या कमिशनच्या संदर्भामध्ये काहीतरी डॉक्युमेंट त्यांनी टेंडर केले, त्याची कॉपी अजूनपर्यंत मलाही प्राप्त झालेली नाहीये आणि कोर्टाला ते पाहून घेण्याचं आहे. त्यांना तो कालच्या काल ते मिळालं आणि आजच्या लगेच एका दिवसात it's not possible तर सगळे त्या कमिशनचे ते सगळं ड-, प-, पाहणं, आणि म्हणून कोर्टाने आता ते वीस तारीख ठेवत होते, परंतु, अ, आमची जी सिनियर काउन्सिल आहेत माझ्या ऑपोनंट, त्यांनी रिक्वेस्ट केली की कृपया करून तुम्ही पुढची थोडीशी तारीख दिली लांबची, तर मग कोर्टाने सव्वीस सांगत होते, तर कोर्टाने नाही म्हटलं चोवीसला ठेवलं. इतकंच झालं.
जे आई वडील आहेत अक्षय शिंदेचे, त्यांची अशी मागणी होती की प्रकरण अ, बंद करण्यात यावं. याचिका मागे त्यांनी घेतली, मात्र अ, कोर्ट काही बंद करण्याची मनस्थिती दिसत नाही. चोवीस तारीख पुढची दिलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एक लक्षात घ्या, कोर्ट काय करेल हे माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाहीये. माझं काम आहे की समाजामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत, ज्या काही बेकायदेशीर गोष्टी घडतायत, आणि मी ह्या संविधानाच्या तिसऱ्या स्तंभाचा, ज्याला आम्ही ज्युडिशरी म्हणतो, त्याचा एक सैनिक असल्या कारणाने एक गोष्ट मी निश्चित तुम्हाला सांगू शकतो की पोलिसी न्याय आम्ही हम आम्ही बर्दाश्त करणार नाही. आमच्या न्यायालयाचे अधिकार जर पोलीस वापरत असतील आणि स्वतः एन्काउंटरच्या नावाखाली, न्यायाच्या नावाखाली जर ते लोकांना मारत असतील तर कदापि आम्ही आमच्या न्यायालयाच्या अधिकारावरती गदा येऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही प्राणपणाला लावू, लढू लढत राहू ही केस.
आई वडिलांनी थोडक्यात याचिका मागे घेण्याचा निर्णय घेतला असला, मागे घेतली असली तरी फेक एन्काउंटरची सुनावणी पुढे सुरू राहणार.
आम्ही त्याच्यासाठी ताकदीने पुढे लढणार आहोत. याची डिसिजन काय येतं हे आम्हाला माहीत नाही, परंतु मी माझा स्टँड क्लिअर करत, भले त्यांनी बॅकआउट केला असेल केसमधून, त्यांना नसेल लढायची केस, त्यांचा अधिकार आहे, परंतु एक वकील म्हणून, ऑफिसर ऑफ the court म्हणून आणि या देशातला एक लॉ बाइंडिंग सिटीजन म्हणून फक्त मी नाही, अनेक लोक याच्यामध्ये आता पुऱ्या ताकदीने उतरणार आहेत, एवढंच मी सांगू इच्छितो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.